अल्पवयीन मुलगी अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी Vishal गवळीच्या 3 भावांच्या विरोधात तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. आकाश गवळी, श्याम गवळी आणि नवनाथ गवळी अशी तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या तिघांनाही ठाणे जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी ही कारवाई केली. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणारा आरोपी Vishal गवळीस त्याची पत्नी साक्षी या दोघांना पोलिसांनी अटक केली. त्याला 2 वेळा पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर न्यायालयाने आरोपी आणि त्यांच्या पत्नीला न्यायालयीन कोठडी दिली. सध्या दोघेही न्यायालयीन कोठडीत आहे. त्याच्या विरोधात जलदगतीने न्यायालयात खटला चालवला जाणार आहे. आरोपी गवळीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी पीडित मुलीच्या पालकासह विविध सामाजिक संस्थांनी केली आहे. आरोपी गवळीच्या घराशेजारीच पीडित मुलगी राहत होती. तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केली. तिचा मृतदेह एका बॅगेत भरून बापगाव नजीक फेकून दिला. त्याने ज्या बॅगेत मृतदेह फेकला ती बॅग पोलिसांना मिळून आली नाही. मात्र त्याने त्याचा मोबाईल बुलढाण्यातील एका लॉज मालकाला विकला होता. तो पोलिसांनी हस्तगत केलाय. हा मोबाईल पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबच्या तपासाकरिता पाठवला आहे. गुन्हा केल्यानंतर आरोपी गवळी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावला पसार झाला होता. त्याला पोलिसांनी शेगाव येथून अटक केली. आरोपी गवळीच्या वडिलांचा व्याजी पैसे देण्याचा धंदा आहे. गवळीला दारू आणि गांजा पिण्याचे व्यसन आहे. त्याच्या घराशेजारीच त्याने पत्र्याची शेड उभारली होती. त्या शेडमध्ये तो गांजा विक्री करायचा. आरोपी गवळी राहत असलेली इमारत धोकादायक असल्याने ती पाडण्याची मागणी सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केली. त्यानुसार महापालिकेकडून कार्यवाही सुरू आहे. आरोपी गवळी याच्या घरच्या मंडळीची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला होता. त्यानुसार आरोपी गवळी याच्या 3 भावांच्या विरोधात तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे.